THE बहुजन आवाज.
शेतकऱ्यांची जी स्थिती आहे, या सरकारचं जे दुर्लक्ष आहे, या सरकारने खऱ्या अर्थाने एक साधारण रक्कम पन्नास हजार रुपये हेक्टरी इथे त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची नुकसान भरपाई होत नाही, परंतु पन्नास हजार रुपयाची मदत यांनी तरी त्या ठिकाणी द्यायला पाहिजे होती. आणि जे खरडून गेले आहेत, मी सहाही जिल्ह्याचा पाचही जिल्ह्याचा दौरा केला, अमरावतीला गेलो, अकोल्याला गेलो, वाशिमला, बुलढाण्याला गेलो, यवतमाळमध्ये गेलो, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मी त्या ठिकाणची पूर परिस्थिती पाहिली दुष्काळाची. अत्यंत शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे आणि काही वर्षापासून हे सरकार जेव्हापासून आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे केंद्र आणि राज्य सरकार पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. त्यांनी सगळ्याच बाबतीमध्ये आज एवढी मोठी आपत्ती आली, पूर्ण राज्यामध्ये आपली जी पेरणी आहे खरीपची एक कोटी चाळीस लाखावरची पेरणी आहे आणि त्याच्यामध्ये सत्तर लाख हेक्टरचं त्या ठिकाणी नुकसान झालं आहे, सत्तर लाख. याच्यावरून कल्पना आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधीही पाऊस नाही झाला, एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीही शेतकऱ्यांची शेतं खरडून नाही गेली, एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधीही शेत शेतीचे शेतमालाची नासधूस नाही झाली, संपूर्ण नेस्तनाबूत झालेले आहे शेत. आणि त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे यांनी उभं राहायचं तर हे सांगताय की नाही, आम्ही आतापर्यंत दिलेल्या सगळ्यापेक्षा जास्त मदत दिली आहे एकतीस हजार कोटी. त्यावेळेला जमीन किती गेली होती ते पहा तुम्ही. गारपीट असताना त्यावेळेला सुद्धा सत्तावीस सत्तावीस हजार कोटी रुपये काँग्रेस पक्षाच्या सरकारने दिले. गारपीट काही सरसकट येत नाही सगळं राज्यभर, पण शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची जे उद्देश राहतो शासनाचा तो काँग्रेस पक्षाचा गेला होता, यांच्या सरकारमध्ये दिसत नाही. फक्त निवडणुकीवर डोळा ठेवून आज यांची पूर्णपणे वाटचाल जे सुरू आहे, मतदान कसं मिळेल, शेतकरी मेला तरी चालतंय, सुशिक्षित बेरोजगार आहे ते सुद्धा त्यांना काम नाही मिळालं तरी चालतंय, शेतकऱ्यांना दुप्पट त्या ठिकाणी आम्ही उत्पादन करू, उत्पादन तर झालंच नाही पण शेतमालाचे भाव यांनी पाडले. बाहेरच्या देशामधून आयात करून आले, मग त्या ठिकाणी सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, हे त्यावेळेला भाव बऱ्यापैकी असतात, त्यावेळेला वरून आयात करते. आणि आयात करणे ते कोण असतात? अदानी आणि अंबानी. विम्याचा पहिले एक रुपयाने विमा निघायचा, आता आज किती रुपये भरावं लागते. आणि विम्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा लोकांच्या आता अपेक्षा धुरीस मिळाल्या. कारण काय तुम्हाला माहित असेल, यांची जी पद्धत आहे ती फक्त त्यांच्या मित्रांना विमा त्यांनी देऊन दिला की तुम्ही वरचा नफा तुम्ही घ्या आणि त्यांना नफा येण्याकरता मग कुठेही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विमा मिळू नये अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी करून ठेवली. म्हणजे सगळ्या स्तरावर शेतमालाचे भाव पाडणं, या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत त्या ठिकाणी न देणं, बियाण्याचे भाव, खताचे भाव किती वाढले, आकाशाला टेकलेत, पण तुमचे भाव कमी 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 होत जाते. यावेळेला दोन हजार चौदा मध्ये सदतीसशे रुपये भाव होता, चार हजार रुपयापर्यंत भाव होता. नरेंद्र मोदी याच ठिकाणी आले होते, त्यांनी काय जाहीर केलं, जर सोयाबीनला त्या ठिकाणी अडतीस रुपये सदतीस रुपये भाव असेल तर शेतकरी आत्महत्या यवतमाळ जिल्ह्याचा का करणार नाही? आज बारा वर्षानंतर काय भाव आहेत आपण सगळेजण पाहतो. चार हजाराच्या पुढे सरकारला तयार नाहीत. आज सोयाबीनचे भाव किमान दहा ते बारा हजार रुपये असायला पाहिजे होते, पण या सरकारने ते भाव पाडले आणि कोणालाही देणं घेणं नाही. आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री, आपल्या इथला आमदार भ्रष्टाचाराशिवाय काही त्याला दिसत नाही. कुठे बिल्डिंग बांधायची असली तर आनंदाने म्हणतो एक बिल्डिंग बांधा, कारण त्यातून तीस टक्के चाळीस टक्के पैसे मिळते. कुठे त्यांनी कोणतं असं काम सांगा मला तुम्ही की एखाद्या कामामध्ये आपल्या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी पैसा घेतला नाही, असं एकही काम नाही. जिल्हा परिषदमध्ये आपण पाहिलं कचरा कुंड्या विकून खाल्ल्या, त्या ठिकाणच्या एक नाही अनेक गोष्टी आपण पाहिल्या. जिल्हा परिषदांचा पैसा जात कोणाकडे होता? इथं मनमोहन सिंग आहे, तो सभापती होता एक काय बांधकाम विभागाचा, शिवसेनेकडून होता. त्यांनी शिवसेना का सोडली? संजय राठोडनी त्यांना बोलावून घेतलं, सांगितलं की तुझ्या विभागाचे बांधकाम, शिक्षण चारही अधिकारी बोलाव माझ्या घरी. की त्यांनी केलेला सभापती होते, चौघांनाही बोलावून आणि त्यांनी सांगितलं की मला दर महिन्याला पाच पाच लाख रुपये तुम्ही दिले पाहिजेत, तर तुम्ही जिल्हा परिषदमध्ये अधिकारी म्हणून त्या ठिकाणी राहणार.
आणि अशा पद्धतीने सगळ्या अधिकाऱ्यांकडनं कसे पैसे मिळतील, कर्मचाऱ्याकडनं कसे पैसे मिळतील, ग्रामपंचायत मधून कसे पैसे मिळू. अहो दोन दोन वेळा तीन तीन वेळा तेच बीडीओ ठेवायचे, त्यांनी काही करू खाली पैसे करायचे आणि यांच्या घशामध्ये टाकायचे. एकमेव फक्त खाण्याचं काम सुरू आहे. परंतु आपण कोणी घाबरण्याचं कारण नाही. यावेळेला जे विधानसभेला मतदान झालं त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बेईमानी झाली, आपल्या मतदारसंघामध्ये झाली. आणि त्याकरता आमचे विष्णू राठोड म्हणून सिंदखेडजीत आहेत, बंजारे समाजाचे आहेत, त्यांनी त्यांच्या गावामधून काढले की किती मताची चोरी झाली. आठशे मतांचं गाव, एका गावामध्ये आठशे मतामधून साडेआठशे नऊशे मतांमध्ये सातशे साडेआठशे मतदान झालं. त्यामध्ये त्यांनी पस्तीस फक्त बंजारी समाजाची मतं त्या ठिकाणी वेळेवर आणून टाकली, पन्नास पन्नास चाळीस चाळीस साठ साठ वर्षाची नवीन वोटर्स म्हणून. का म्हणून आणली? तुमचे नातेवाईक इथं आणून का टाकले? त्यांचं मतदान करून गेलं. मयत झालं किती लोकांचं मयत करून घेतलं? त्यांनी सांगितलं पंचवीस तीस लोकांचं मयत झालं मतदान करून घेतलं. अशा प्रकारे एका गावामध्ये जर सव्वाशे वोटांची चोरी केली असेल तर त्या ठिकाणी कोणत्या गावामध्ये काय काय झालं आपल्याला नुसतं मतदार यादी पाहून दिसणार नाही. बाहेरून कोण आला तुम्ही पहा. अहो दोन दोन वेळा मतदान करणारे लोक आहेत, तीन तीन वेळा आहेत, दहा दहा वेळा मतदान करणारे लोक आहेत, त्याची यादी काढली. पृथ्वीराज चव्हाणांच्या त्याच्यामध्ये मला त्यांनी त्यांच्या पहिली यादी दाखवली, म्हटलं मी असं काढतो, मला तुम्ही कोणी काढून दिली ते पहा. तेरा हजार लोकांनी डबल मतदान केलं, साडेसात हजार लोकांनी तीन वेळा मतदान केलं. मैदानचे सुद्धा तुम्हाला ते काढू देत नाही, ते सांगते की नाही आम्ही बरोबर मतदान करून घेऊ. हे बेमानी करून मिळवलेलं मत आहे. नाही तर मागच्या वेळेला जे मतदान झालं हे तुम्हाला माहित आहे की खासदारकीच्या वेळेला जे मतदान मिळालं होतं ते एक हजार एक लाख सहा हजार मतदान मिळालं होतं आपल्याला. आपण किती मतांनी पुढे होतो आपल्या मतदारसंघात? आठ हजारांनी पुढे होतो. आणि त्यानंतर आपल्याला एक लाख चौदा हजार मतं मिळाली. आपले सुद्धा सात आठ हजार वाढली वाढतात, परंतु त्यांना शहाण्णव हजार मतं मिळाली होती, शहाण्णव हजार फक्त. आणि त्यांना मतं किती वाढली? एक लाख त्रेचाळीस हजार.
म्हणजे त्या ठिकाणी त्रेचाळीस हजार आणि चार हजार सत्तेचाळीस हजार मतं त्यांनी या पद्धतीने वाढवली. बाहेर गावाची जी मतदान होती त्यांनी त्या त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन वेळा मतदान केलं, त्यांना इथं आणलं, पैसे गाड्या घोड्या देऊन, आणि ती त्यांनी मतदान करून घेतली. तुम्ही तुमच्या सगळ्या गावामध्ये बारकाईने पहा, यांनी खोट्या पद्धतीनं त्या ठिकाणी मतदान करून घेऊन या ठिकाणी आमदार म्हणून झालं. आणि आज आपण पाहतोय प्रत्येकांना धमकी, तू असं केलं तर ते करेल, तुझे त्या ठिकाणी गाडी बंद करेल, तुम्ही विरोधात त्या ठिकाणी गेला तर आम्ही असं असं तुमचं नुकसान करू. म्हणजे बदला घेण्यासारखी भाषा याच्यापूर्वी आपण वीस वर्ष होतो, होम मिनिस्ट्री आपल्याकडे होती, पण कोणाचाही बदला आपण घेतला नाही. आज एक नाही अनेक गोष्टी आज आपण पाहिलं असेल तर दिग्रसचे बंग जे आहेत नगराध्यक्ष, प्रतिष्ठित माणूस आहेत, मोठा माणूस आहे, पूर्ण शहरामध्ये त्यांच्याबद्दल तर प्रेम आहे. त्यांनी त्यांना पसंत नाही पडलं की यांचा भ्रष्टाचार करतायत, त्यांच्यासोबत होता शिवसेनेसोबत, निवडणुकीच्या वेळेला आपल्या सोबत ते आली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रतिनिधी झाले पाहिजे आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी वाटते ज्यांच्याकडे शिक्षण संस्था मोठी आहे, बिनबाई हायस्कूल म्हणे मणिबाई हायस्कूल तुम्ही पाहिलं असेल, त्या मोठ्या संस्था मोठमोठ्या बिल्डिंग आहेत, त्याचा ते अध्यक्ष. काही लोकांना फितूर करून त्यांनी सांगितलं की तुम्ही याला पदावर उचला. कोणासोबत होता तो? शिवसेनेसोबत. तुम्ही त्याला सांगितलं की तुमच्या संस्थेमध्ये असा असा घोळ झालेला आहे, तुम्हाला आतमध्ये टाकतो. मुख्यमंत्र्यांना स्वतःच्या सहीनं पत्र दिलं त्याची संस्था बरखास्त करा, याला आतमध्ये टाका. यांनी अशा अशा पद्धतीने घोळ केला, काहीही झालं नसतं. एक सन्माननीय माणूस म्हणून ज्याला पाहायला जाते त्यांच्या विरुद्ध षडयंत्र करून त्याला संस्था सोडायला लावली. कल्पना करा कुठल्या स्तरावर हा माणूस जातो आहे. तुम्ही कोणी घाबरू नका, मी मान्य करतो की मी काही प्रमाणामध्ये तेवढा वेळ देऊ शकलो नाही, परंतु यानंतर कुठे लहानशी जरी गावामध्ये घटना घडली मग आमच्या जवळचा गेला घरकुल, त्याला घरकुल नाही, ही काय पद्धत आहे? म्हणजे अशा पद्धतीनं जे भस्मासूर आपण निर्माण केला ते सगळ्यांना आपलेच भाऊबंद आहेत सगळे. आपण कधी जातीपातीचं राजकारण केलंच नाही.
पण यांना अशा प्रकारे दाखवतं की नाही, मी फार वर पडलं पोचल्यात, माझ्या विरोधामध्ये कोणीही जाऊ नये. हा अहंकार जो रावणाला आला होता तसा अहंकार हा संजय राठोडला आलेला आहे. आपण सगळे मिळून, हे मला मान्य आहे की कोणी गावातून कोण गेलं त्या मोर्चाला गेलं, मग त्या द्या त्याला धमकी, त्याच्या घराच्या समोरची नाली करू नका, त्याच्या माणसाला घरकुल मिळू देऊ नका. ही अत्याचारी, याला आपण नेहमीच वाचत आलो, पुराण वाचलं आपण, अशा प्रकारची अत्याचारी माणसं निर्माण होतात. परंतु त्याला जाब देण्याकरता आपण सर्वांनी तयार असलं पाहिजे. कधी मी कुठेही असो, मला तुम्ही नुसतं फोन लावा. एक सुद्धा कर्मचारी यांच्यासोबत नाही, एक अधिकारी यांच्यासोबत नाही. पण त्याला सांगितलं जातं की तू इथं राहायचं असेल तर मी म्हणेन तसं वागलं पाहिजे. पोलीस स्टेशन त्याच्यावर दबाव, तहसीलदार नायब तहसीलदार त्याच्यावर दबाव, एसडीओ वर दबाव. हे सगळे लोक घाबरून असतात की आम्हाला, आणि सामान्य माणूसही घाबरून असतो, बाबा जाऊ दे ना, पाहू आपण मतदानाच्या वेळेला, पण कशाला याच्या विरोधात जायचं. तुम्ही घाबरू नका, तुमच्या सोबत तुम्ही एक दुसऱ्याला साथ द्या. निवडणूक जवळच आहे, तुम्ही दाखवून द्या नगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये की आम्ही सुद्धा पंधरा एक लाख पंधरा हजार मतदार आमच्या पाठीमागे आहेत. तुमचे जे काही फर्जी मतदान असेल त्यापेक्षा आम्ही मजबूत आहे. सगळ्या समाजाची मतं आपल्याला, जसं कुठला समाज नाही की आपल्याला मतं मिळाली नाही, आणि सगळे समाज आपल्या सोबत आहेत.